नमस्कार, मी अभिनेता सुनील गोडबोले. आमचे जवळचे मित्र रामदासजी राऊत यांच्या Trupti Film Production तर्फे घुसमट दोन जीवांची हा एक लघुचित्रपट हा प्रदर्शित झालेला आहे. हा लघुचित्रपट मी बघितलेला आहे. अतिशय सुंदर असं चित्रीकरण, अशी अतिशय सुंदर अशी कलाकारांची कामं याच्यात झालेली आहेत. घुसमट दोन जीवांची नावातच सगळं काही आहे हो. म्हणजे याच्यात आपली संस्कृती, आपल्या रूढी परंपरा याचा संपूर्ण वेध ह्या चित्रपटामध्ये घेतलेला आहे. तसेच तुकोबारायांची एक ओळ मला आठवते, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, म्हणजेच झाडे लावा, जगवा, वाढवा, त्यांना पाणी द्या आणि व्यवस्थित त्यांची निगा राखा, अशा तऱ्हेचे संदेशसुद्धा याच्यात दिलेले आहेत. तसेच पालक आणि पाल्य या दोघांनी मिळून समोर बसून हा चित्रपट बघावा, कारण पालकांसाठी आणि पाल्यांसाठी अशा दोन्हींसाठी याच्यात काहीतरी सांगितलेलं आहे. तेव्हा आपण Trupti Film Productionचं रामदास राऊत यांनी दिग्दर्शित लिखित केलेलं असं घुसमट दोन जीवांची हा लघुचित्रपट आपण जरूर जरूर बघावा. आणि रामदासजी, तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण तुम्ही या चित्रपटामध्ये तुम्हीसुद्धा एक चांगली अशी शिक्षक, एक कुटुंब प्रमुख अशी एक भूमिका साकारलेली आहे. अतिशय संयमित अशी ही भूमिका झालेली आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. आणि घुसमट दोन जीवांची या चित्रपटाच्या संपूर्ण टीमला माझ्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.